आपण आपल्या गाडीची सर्व्हिसिंग रेग्युलर करतो, मात्र आपल्या शरीराच्या सर्व्हिसिंगचं काय? तर काळजी करू नका, कारण संगमनेरमध्ये आपल्या सेवेत दाखल झालंय ॲजिलस डायग्नोस्टिक्स. साक्षी पॅथॉलॉजिकल सर्व्हिसेस अंतर्गत सुरू असलेल्या ॲजिलस डायग्नोस्टिक्समध्ये 82 प्रकारच्या शारीरिक रक्तलघवी चाचणी फक्त 2300 रुपयात. भारतातील विश्वसनीय नाव असलेल्या या डायग्नोस्टिक्समध्ये allergy test, thyroid test, cancer marker तसेच इतर ॲडव्हान्स टेस्टसाठी आजच संपर्क करा. Sakshi pathological services, Krishna pride, पहिला मजला, जठार हॉस्पिटलजवळ, ताजनेमाळा, संगमनेर. संपर्क 9822263563 आणि 8830161408.
नमस्कार सर्व तालुक्यातील नागरिकांना. मी 2/3/2023पासून तर आज पावेतो कार्यरत होतो. माननीय श्री ओलासाहेब पोलीस अधीक्षक साहेबांनी मला या ठिकाणी दिलं आणि माझ्या कारकिर्दीमध्ये लोकसभा, विधानसभा हे मोठे दोन निवडणुका झाल्या आणि तसेच वेळोवेळी <clears throat> नागरिकांच्या काही अडीअडचणीला आणि मी 2.5 वर्षात काम करताना सतत विवेकबुद्धीने सर्वांना न्याय दिलेला आहे आणि त्यामुळे सर्व नागरिक आज माझ्या निरोप समारंभासाठी उपस्थित होते. आणि <clears throat> आज रोजी माझं भाग्य एवढं मोठं का माझे रिटायरमेंटला 4 महिने बाकी आहे आणि आज माझी ऑर्डर माननीय <clears throat> Gharge साहेब पोलीस अधीक्षक अहिल्यानगर यांनी शिर्डी साई संस्थान साईबाबाची सेवा करण्यासाठी मला एक मोठा आता योग मिळाला आहे. तर मी खरंच माननीय पोलीस अधीक्षक साहेब यांचे खूप खूप आभार मानतो आणि सर्व पत्रकार बंधूंनी खूप चांगल्या प्रकारे मला मदत केली, <clears throat> त्यामुळे मी सर्व पत्रकार बंधूंचे खूप खूप आभारी आहे.
नमस्कार, मी PI Pravin Salunkhe. आज रोजी संगमनेर तालुका पोलीस स्टेशन येथे कर्तव्यावर हजर झालेलो आहे. येणारे आगामी सण उत्सव, गणपती उत्सव आपल्याकडं मेनली राहणार आहे. आशापीर बाबा पारेगाव या ठिकाणी मोठा उत्सव होणार आहे. त्या उत्सवांचं नियोजन आम्ही आमच्या स्टाफ समेत करणार आहोत. सर्व गावचे पोलीस पाटील, सरपंच, ग्रामपंचायत यंत्रणा यांना बरोबर घेऊन आपल्या तालुक्याची कायदा सुव्यवस्था कशी अबाधित राहील यासाठी आम्ही प्रयत्न करणार आहोत. सर्व जनतेसाठी माझा 9689903588, परत एकदा ऐका, 9689903588 हा मोबाईल नंबर आहे. कुणीही निर्भीडपणानं काहीही कायदा सुव्यवस्थेसंदर्भानं जर त्यांच्याकडे माहिती असेल तर मला संपर्क करा. माझं नाव PI Pravin Salunkhe आहे. सर्वांचे धन्यवाद.
सर, आता तळेगाव जो भाग आहे आपला पोलीस स्टेशनच्या अंतर्गत, त्या ठिकाणी रात्रीच्या वेळी आणि कधी कधी दिवसा पण ड्रोन फिरतात अननोन, तर काही ठिकाणी चोऱ्या देखील झालेल्या आहेत.
येस.
त्या संदर्भात आपण पुढचं पाऊल कसं असणार आहे आता नवीन जे आहेत?
ड्रोन संदर्भानं जी कायदेशीर कारवाई आहे ती आपण पार पाडू. गरज लागली तर आपण सुद्धा ड्रोनची मदतीनं संबंधित ठिकाणी घरफोडी वगैरे होणार नाही. CCTV कॅमेऱ्याची यंत्रणा अपडेट करणं, तसंच रात्रगस्तीसाठी चांगलं पथक तयार करणं, ग्राम सुरक्षा दल ॲक्टिवेट करायचा प्रयत्न आम्ही करू.
काल आमच्या किटी पार्टीमध्ये मैत्रिणी विचारत होत्या, फर्निचरसाठी तुझा चॉईस समर्थ फर्निचरच का? कारण समर्थ फर्निचरमधील 70% फर्निचर हे त्यांच्याच वर्कशॉपमध्ये बनवलं जातं आणि म्हणूनच समर्थमधील फर्निचर हे मजबूत आणि लाँग लाईफ आहे आणि किंमत मार्केटपेक्षा reasonable.
Samarth furniture and mall, Ghulewadi, Sangamner, Kolhar Ghoti highway, Sugaon Budruk, taluka Akole, जिल्हा अहमदनगर.